नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी हितेश बघेले आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतोय. तर आज आपण आलेलो आहोत मिरची या पिकामध्ये. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतात की मिरची या पिकामध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाइड्सच्या फर्टीस्टार 2050 सोबतच काजू हे दिलं होतं. त्यानंतर आपल्या ह्या प्लॉटमध्ये काय रिझल्ट आले आहेत हे बघायला आपण इथं आलेलो आहोत. तर आपण इथं बघू शकता की हा जो प्लॉट आहे, हा ओव्हरऑल पूर्ण जो प्लॉट आहे जवळपास 1 ते 1.5 एकराचा प्लॉट आहे. यामध्ये दिवाळीच्या आधी जस्ट म्हणजे आजपासून जस्ट 15 ते 20 दिवसाच्या आधी आपण इथं ॲडव्हान्स पेस्टिसाइड्सचं फर्टीस्टार 2050 सोबतच काजू आणि अळीचे प्रमाण असल्यामुळे आपण इथं सायरनचा एक फवारा दिला होता. तर त्यानंतर ह्या प्लॉटमध्ये असे काही बदल झाले आहेत की झाडाची वाढ भरपूर झाली, झाडामध्ये भरपूर फुटवे निघायला लागले आणि झाडाला बघू शकता एकदम जवळजवळ आलेले आहे, जेणेकरून मिरची उत्पादक शेतकरी मिरची या पिकामध्ये फर्टीस्टार 2050 या ग्रेडचा वापर करून झाडामध्ये भरपूर फुटवे काढू शकतात. सोबतच काजू लिक्विड ज्यामध्ये ऑर्थोसिलिसिक सिलिकॉन आहे, याच्यामुळे काय होते की झाडामध्ये तुमच्या रोगप्रतिकारशक्ती ही निर्माण होते आणि तुमच्या झाडाची ज्या चमक असते, सोबतच तुमच्या झाडामध्ये फुलांची संख्या पण भरपूर येते. त्याचबरोबर जे जमिनीमधले अन्नद्रव्य उचलायला सुद्धा मदत करत असते. तर यानंतर आपण ह्या शेतकऱ्यांना ॲडव्हान्स पेस्टिसाइड्सचं फर्टीस्टार ग्रेडमधील 05535 हा ग्रेड फवारणीला देणार आहोत आणि सोबतच पांढरी माशी वगैरे असल्यास कॅम्पेन गोल्ड हे सुद्धा आपण इथं फवारणीला रिकमेंड करणार आहोत. तरी सर्व शेतकरी बंधूंनी त्यांना जर आपल्या शेतामध्ये भरपूर फुटवे काढायचे असतील तर म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेत जेव्हा फुटव्याची अवस्था असते त्यावेळी फर्टीस्टारचा 2050 हा ग्रेड वापरावा. त्यानंतर ज्यावेळी फुलाची अवस्था असते त्यावेळी फर्टीस्टार ग्रेडमधील 05535 हा ग्रेड वापरू शकतात, जेणेकरून तुमच्या झाडामध्ये भरपूर फुलं येतील आणि भरपूर मिरच्या लागतील आणि तुमच्या उत्पन्नामध्ये भर पडेल. धन्यवाद.